नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, नुकतीच रामनवमीची धामधूम संपलेली आहे. आठ दहा दिवस रामनवमीच्या या राम मंदिरात जाणे, भजनाला जाणे या धावपळीत गेले. तर या रामनवमीच्या काळात आम्ही आमच्या ग्रुपमध्ये रामाची सुंदर भजनं बसवलेली होती बरं का. तर त्यावेळेस आम्ही एक शबरीचं सुंदर गीत बसवलं होतं, तर तेच मी आज तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. ये रे ये रे माझ्या रामराया. आमच्या ग्रुपमध्ये सुप्रिया नावाची एक मुलगी आहे, तर तिने शबरीचा वेश घालून हे आमच्या ग्रुपमध्ये भजनामध्ये सादर केलं होतं. आम्ही राम मंदिरमध्ये दरवर्षी भजन करतो, तर तिथे तिने हे गाणं सादर केलं होतं. ते मी गीत आज तुम्हाला ऐकून दाखवणार आहे. ऐकूया. ये रे ये रे माझ्या रामराया. सियावर रामचंद्र की जय. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया, भोळ्या शबरीची भोळीच माया, भोळ्या शबरीची भोळी रे माया, ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. क्षणाक्षणाला पाहिली वाट, क्षणाक्षणाला पाहिली वाट, कधी भेटेल जानकीनाथ, कधी भेटेल जानकीनाथ. सारे सोडून काम मुखी म्हणते राम, सारे सोडून काम मुखी म्हणते राम, कधी पाहीन डोळे भरोनिया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. दुसरं कडवं. माझ्या मनाला तुझाच छंद, माझ्या मनाला तुझाच छंद, आज आलास झाला आनंद, आज आलास झाला आनंद. तुझ्यासाठी देवा जमविला मेवा, तुझ्यासाठी देवा जमविला मेवा, राना फुलात हिंडोनिया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. दुसरं कडवं झालं, आता तिसरं कडवं. रान फुलांचा रंगीत हार, रान फुलांचा रंगीत हार, माझ्या रामाला शोभतो फार, माझ्या रामाला शोभतो फार. राम राजयोगी वनवास भोगी, राम राजयोगी वनवास भोगी, कधी पाहीन डोळे भरोनिया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. यानंतर शेवटचं कडवं. फळा बोरांना तुझेच दात, फळा बोरांना तुझेच दात, कसा संशय आलाय मनात, कसा संशय आलाय मनात, माझा भोळा भाव तुला नाही ठाव, माझा भोळा भाव तुला नाही ठाव, घ्यावी सेवा ही गोड करोनिया. ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. भोळ्या शबरीची भोळीच माया, भोळ्या शबरीची भोळीच माया, ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. सियावर रामचंद्र की जय. मैत्रिणींनो, हे रामाचं सुंदर भजन शबरीचं तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी हे भजन लिहून लिरिक्समध्ये लिहून आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, ते तुम्ही लिहून घ्या. या भजनाबरोबर दोन तीन वेळेस म्हणून बघा. चार कडव्याचं भजन आहे आणि चाल अतिशय सोपी आहे, तुम्हाला आवडेलच. दोन तीनदा म्हणून बघितलं की तुम्हाला बरोबर येईल. भेटूया आपण पुढच्या भजनामध्ये. धन्यवाद परत एकदा तुमचे खूप खूप धन्यवाद.